नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक. आज आपण बोलणार आहोत आपल्या शेतकऱ्यांसाठी सध्या सर्वात मोठ्या प्रश्नावर आणि तो म्हणजे अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीवर. यावर्षी ऑगस्ट महिन्यातील दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात राज्यभर पावसाने जोरदार थैमान घातलं. त्यामुळे तब्बल नऊ लाख हेक्टरवरील पिकाचं नुकसान झालं. प्रशासनाने याची नोंदही घेतली. मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही भागामध्ये नुकसान जास्त झालं. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे पीक मोठ्या प्रमाणात वाया गेली. खरीप हंगामातले पीक तर बुडालीच, पण अनेक शेतकऱ्यांच्या फळबागाही पावसामुळे खराब झाल्या. आधी शेतकऱ्यांना पीक विम्याची मदत मिळायची, पण आता सरकारने पीक विमा थेट वैयक्तिक शेतकऱ्याला देणं बंद केल्यामुळे शेतकऱ्यांना केवळ सरकारी मदतीवर अवलंबून राहावं लागत आहे. सरकारने घोषणा केली आहे की नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे, पण यात मोठी अडचण म्हणजे या मदतीचा दर आणि मर्यादा दोन्ही कमी करण्यात आली आहे. यंदा कोरडवाहू पिकांसाठी हेक्टर मागे आठ हजार पाचशे रुपये, बागायती पिकांसाठी सतरा हजार रुपये आणि फळबागेसाठी बावीस हजार पाचशे रुपये अशी मदत ठरवण्यात आली आहे. पण ही मदत केवळ दोन हेक्टरपर्यंतच दिली जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं कितीही नुकसान झालं तरी दोन हेक्टरपर्यंतच गणना होईल. जास्तीत जास्त कोरडवाहू शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये, बागायती शेतकऱ्याला चौतीस हजार रुपये आणि फळबाग शेतकऱ्याला पंचेचाळीस हजार रुपये इतकीच मदत मिळणार आहे. मागच्या दोन वर्षातून मागच्या दोन वर्षाची तुलना केली तर ही रक्कम फारच कमी आहे, कारण दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांना जास्त दराने मदत मिळाली होती. उदाहरणार्थ कोरडवाहू पिकांसाठी हेक्टर मागे तेरा हजार सहाशे रुपये आणि तीन हेक्टरपर्यंत मदत मिळायची, म्हणजे जवळपास चाळीस हजार आठशे रुपये जास्तीत जास्त मदत मिळत होती. आता ती फक्त सतरा हजार रुपयावर आली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खिशाला थेट तेवीस ते चोवीस हजार रुपयांचा तोटा झाला आहे. बागायती शेतकऱ्यांची तर अजूनच वाईट परिस्थिती आहे, कारण मागच्या दोन वर्षात हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि तीन हेक्टरपर्यंत मदत मिळत होती, एक्क्याऐंशी हजार रुपये मिळायचे, पण यंदा फक्त चौतीस हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे तब्बल सत्तेचाळीस हजार रुपयांची घट झाली आहे. फळबाग शेतकऱ्यांसाठी तसंच झालं आहे. मागच्या दोन वर्षात हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि तीन हेक्टरपर्यंत एक लाख आठ हजार रुपये मध्ये मदत मिळत होती, पण यंदा जास्तीत जास्त फक्त पंचेचाळीस हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे तब्बल त्रेसष्ट हजार रुपयांचा तोटा झाला आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर सरकारने जी आर काढून दोन हजार बावीसच्या आधीचे जुने दर पुन्हा लागू केले आहेत. त्यामुळे मदत मदत जी आहे सरकारकडून ती खूपच कमी झाली आहे आणि शेतकऱ्यांवर दुहेरी संकट आलं आहे. एक म्हणजे वैयक्तिक नुकसान भरपाई पीक विमा बंद झाला आहे आणि दुसरं म्हणजे मदतीचा दर कमी झाला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना उभं राहणं कठीण झालं आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे की सरकारने मागच्या वर्षीप्रमाणे वाढीव दराने मदत करावी, कारण अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान मोठं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज्य सरकार शेतकऱ्यांची मागणी मान्य करून वाढीव दराने मदत देईल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.